नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत? छानच राहा, माझ्या छान व्हिडिओ बघत जा. हे बघा, आज आपण करणार आहे शापूची भाजी. अगदी शेतातून आणलेली ही भाजी आहे. आदल्या दिवशी आणल्यामुळं ती सादाळल्यागत झाली, पण खूप छान कवळी लसलसीत भाजी आहे बघा. अगदी तिला मस्त अशी मी निसून घेतलेली आहे आणि आता आपण तिला चिरून घेऊया बघा. आधी व्यवस्थित निसलेली आहे, कारण कसं आहे, माती वगैरे असते, ती निसायला बी खूप व्यवस्थित लागते. शेतातली ताजी भाजी म्हणजे माती येते, गबाळ येतं, भरपूर काय काय येतं. आता ही अगदी अशी मस्त अशी आपण आता कट करून घेऊया हो का. जेवढी बारीक चिरसान तेवढी भाजी अप्रतिम आपली लागते. मग इथं आता मी ही भाजी तुम्हाला चिरून दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी छान पद्धतीने चिरायची. आणि शापूची भाजी खायला एवढी आयुर्वेदिक असते, पचनक्रिया बी खूप चांगली होते शापूची भाजीने. शरीरासाठी शापूची भाजी अगदीच आयुर्वेदिक असते पहा. म्हणतात ना, आठवड्यातून 2 वेळा तरी शापूची भाजी खावा आपल्या शरीरासाठी. अगदी छान पद्धतीने काही निसून आता धुवून स्वच्छ घेतलेली. त्याला लागणारे साहित्य मिरच्या आणि लसूण. लसूण हा ठेचून घेतला. मुगाची डाळ बी चांगली मुठभर भिजत टाकलेली बघा, अर्धी वाटी. चला आता इथं कढई ठेवलेली आहे मी. आपण गॅसवर आता कढई ठेवली, तिकडे तापत आली. तेलही ओतून दिले पहा. तेल अगदी छान पद्धतीने तापून द्यायचं बरं का. आणि आता टाकायच्यात लसूण आणि मिरच्या, हे दोन्हीही सोबत टाकायचे आपल्याला. पाहू शकता लसूण टेचून घेतलेला आहे, अगदी छान पद्धतीने टेचून घेतलेला लसूण भाजीला खूपच छान लागतो. आणि कसं आहे, लसूण टेचून घेतला की खूप छान चवही लागते, अप्रतिम आणि पूर्ण अर्थ त्याच्यात उतरतो. पाहू शकता मिरच्या लसूण एकदम, मिरच्यासुद्धा खूप लहान कट करून घेतल्यात. आणि कसं आहे, मिरच्या बी आपल्या छोट्या असल्या की भाजीबरोबर खायला बी खूप छान लागतात, चवदार लागतात, एक अप्रतिम अशी चव लागते त्या भाजीला बघा. आता इथे अगदी चांगल्या पद्धतीने आपल्या मिरच्या तर परतत आल्यात आणि लसूणही परतत आल्यात. आता जी डाळ आपण भिजत टाकली ती 5 मिनटं मुगाची, तीसुद्धा मी त्याच्यात टाकून देणार आहे आणि ती पूर्ण डाळ मी हलवून घेणार आहे. पाहू शकता मैत्रिणी, हे बघा अशी मस्तपैकी तेलात डाळसुद्धा परतून घ्यायची आपली. आपण जशी वरून टाकतो तशी वरून टाकायची नाही आहे, डाळ ही तेलातच टाकायची. आणि आता टाकणारी ही शापूची भाजी, अगदी स्वच्छ अशी धुवून घेतलेली भाजी बघा, हिरवीगार. आणि असा जो कलर आहे ना तोच कलर राहणार आहे अगदी भाजी आपली तयार झाली तरी बी. पाहू शकता तुम्ही. मग अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर खरंच खूप छान होते. आता ही पूर्ण भाजी मी आता मिक्स करून घेते. चवीपुरतं मीठही टाकलं आहे, पाहू शकता तुम्ही. मीठ हे तुमच्या अंदाजाने टाका, कोणाला किती, कोणाला कमी लागतं, कोणाला थोडंसं खारट लागतं, त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. हे बघा पूर्ण भाजी मिक्स केली. आणि तुम्हाला जर वाटलं नाही शेंगदाण्याचा कूट घालायचा, तो सुद्धा घालून भाजी होते छान. पण मी इथं शेंगदाण्याचा कूट न घालता डाळ घातलेली आहे मैत्रिणी, पाहू शकता.
भाजी संपूर्ण हलवून घेतली, गॅससुद्धा कमी केला आहे. चला आता आपण जरा झाकण ठेवूया. 5 मिनटं आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचे. 5 मिनिटांनी पुन्हा पाहायचे आपली भाजी कशी झाली. आणि भाजी आपली अगदीच रेडी झालेली आहे. पाहू शकता एकदम मोकळी फडफडीत, खूप छान. पहा बरं रंग बी किती सुंदर आहे. आता फक्त मोठा गॅस करून आपल्याला तिला हलवून घ्यायची एकदा, म्हणजे पूर्ण मोकळी झाली पहा भाजी. आता ही भाजी आपली तयारच झालेली आहे मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. आणि भाजी जर आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी केलं नसेल तर त्यांनीसुद्धा पटापट करून घ्या. पहा बरं भाजी किती सुंदर झाली मैत्रिणींनो, एकदम सुंदर अशी भाजी दिसते. अगदी तुमच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी 2-3 दिवस टिकेन अशी ही भाजी आहे शापूची. पचायला बी खूप हलकी.
तुकाराम काळेचा नंबर सांग.
पहा पहा भाजी आपली आता संपूर्ण भाजी मी काढून घेतलेली आहे पहा डिशमध्ये. आणि किती सुंदर भाजी दिसते ही, अप्रतिम अशी बघा, कलर बी जसून तसाच आहे. मैत्रिणींनो आवडली असली भाजी तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा. बाय.